नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रकृतीविषयी सर्वात मोठी अपडेट जाणून घेऊयात पूर्ण वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रकृती बरी दिसत नाहीये, त्यामुळे भाजपाने त्यांना तातडीने प्रचारातून बाहेर करावे आणि त्यांचा उपचार करावे. त्यांचे मानसिक आरोग्य ठीक दिसत नाहीये, अशी टीका ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केली आहे. मित्रांनो, आपण यांच्याशी सहमत आहात का? नक्की कमेंटमध्ये कमेंट करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. मोदी ज्याप्रमाणे प्रचार सभेत बोलत आहेत ते काही ठीक नाहीये. त्यांचा पराभव त्यांना दिसत आहे, त्यामुळे त्यांची गाडी रुळावरून घसरली आहे, असे संजय राऊत यांनी सांगितलेले आहे. ते अहमदनगरच्या पत्रकार परिषदेत बोलत होते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.